नमस्कार मित्रांनो, ही बातमी ऐकून खास करून युरोप आणि अमेरिकेत अनेकांची झोप उडणार आहे. झोप अशासाठी उडणार आहे की भारताने आता नागरी उड्डयन क्षेत्रात स्वयंपूर्ण होण्यासाठी आणखीन एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. आज हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, जी आपल्या नाशिक येथे आहे, तिने रशियाच्या सुखोई कंपनीशी, म्हणजे रशियन पब्लिक जॉईंट स्टॉक कंपनीसोबत एस जे वन हंड्रेड ही विमानं, प्रवासी विमानं भारतात बनवण्यासाठी एका सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. एस जे वन हंड्रेड ही विमानं, त्यांचा दावा आहे की ही संपूर्णतः रशियन बनावटीची विमानं आहेत आणि खास करून तेव्हा जेव्हा रशिया युक्रेन यांच्यात युद्ध सुरू आहे आणि पाश्चिमात्य देश, खास करून युरोप आणि अमेरिका, अशा वेळेला रशियावर वेगवेगळ्या प्रकारचे निर्बंध टाकत आहेत, त्यावेळेला विमानं उडत राहणं महत्त्वाचं आहे. कारण कुठल्याही देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी आणि खास करून रशियासारख्या देशाच्या, जो भारताच्या साडेसहा पट मोठा आहे आणि लोकसंख्या जेमतेम अठरा कोटी आणि त्यामुळे रस्त्याने इकडनं तिकडे जाणं हे शक्य नाही आहे. त्यामुळे हजार किलोमीटर, बाराशे किलोमीटर, दोन हजार किलोमीटरच्या पल्ल्यासाठी रशियाला विमानांवर अवलंबून राहणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी एस जे वन हंड्रेड ही विमानं बनवलेली आहेत. भारताने गेल्या काही वर्षांमध्ये रेकॉर्ड ब्रेकिंग रेकॉर्ड ब्रेकिंग विमानांच्या ऑर्डर दिलेल्या आहेत आणि त्या मुख्यतः अमेरिकेच्या बोईंग आणि युरोपच्या एअरबस या दोन कंपन्यांना दिलेल्या आहेत. जस्ट एखादी तुम्हाला सांगतो म्हणजे कळेल की काय स्केलमध्ये या गोष्टी सुरू आहेत. फक्त एअर इंडियाचा विचार करता त्यांनी तीनशे चव्वेचाळीस एअरबस विमानं आणि दोनशे वीस बोईंग विमानं घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. इंडिगोनी पाचशे ए थ्री ट्वेंटी विमानं बनवण्याचा, म्हणजे विकत घ्यायचा ऑर्डर दिलेली आहे आणि आत्ताच त्यांनी नवीन एअरबसची ए थ्री फिफ्टी विमानं त्याचीही मोठी ऑर्डर दिलेली आहे. हे बोईंगचं हे आहे. नंतर ए थ्री ट्वेंटी विमानं पण त्यांनी मोठ्या संख्येने ऑर्डर केलेली आहे. म्हणजे तुम्ही फक्त हिशोब करा, एअर इंडियाची जवळजवळ साडेपाचशे आणि इंडिगोची जवळजवळ पाचशे आणि जवळजवळ सहाशे सातशे विमानं एवढी फक्त इंडिगो घेणार आहे. आकासा एअरनी दीडशे बोईंग सातशे सदतीस छोटी विमानं असतात जी मुंबई दिल्ली वगैरे प्रवासाला, भारतात सगळीकडे देशांतर्गत प्रवासासाठी जी वापरतात, अशा प्रकारची दीडशे नवीन विमानं ऑर्डर केलेली आहेत. म्हणजे या सगळ्याचा जर हिशोब केला तर जवळजवळ बाराशे ते पंधराशे विमानं भारतीय विमान कंपन्यांनी अमेरिकन आणि युरोपीय देशांकडनं मागवलेली आहेत. ही विमानं भारतात येईपर्यंत जवळजवळ दोन हजार पस्तीस साल उजाडणार आहे. पण दुसरीकडे भारताचं हवाई मार्केट अतिशय वेगाने वाढत आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं म्हणजे मला कायम या गोष्टीचा विषाद वाटायचा की केरळसारख्या एका राज्यामध्ये पाच पाच इंटरनॅशनल एअरपोर्ट आहेत आणि महाराष्ट्रात मुंबई वगळता बाकीच्या विमानतळाची अवस्था इतकी दयनीय होती. चिपी विमानतळ, विमान सुरू व्हायचं बंद व्हायचं, एकच विमान. सोलापूर विमानतळ तर सुरू झालं आहे नवीन, पण ते किती वेळ चालू राहील सांगता येत नाही. कोल्हापूर विमानतळ, छत्रपती संघ संभाजीनगर औरंगाबाद विमानतळ, म्हणजे अनेक विमानतळ सुरू होऊन कधी बंद व्हायचे, विमानसेवा कधी बंद व्हायची हेही कळायचे नाही. पण आता ज्याला उडान, उडे देश का आम आदमी या विचारावर आधारित भारत आता देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये विमानतळ स्थापन करत आहेत. आणि या विमानतळांसाठी म्हणजे मोदी सरकार आलं तेव्हा शहात्तर विमानतळ होते आणि आता दीडशेच्या आसपास विमानतळ अकरा वर्षात केलं. देशाच्या स्वातंत्र्यानंतर जेवढे विमानतळ नव्हते तेवढे गेवढ्या गेल्या अकरा वर्षात झालेले आहेत. पण या विमानतळांवरनं आणि या ठिकाणी उडायला छोटी विमानं हवीत आणि या छोट्या विमानांच्या कॅटेगरीत एस जे वन हंड्रेड हे सुखोई बनवत असलेलं विमान नागरी उड्डयनासाठी, कारण त्याला एअरबसचं two twenty Airbus two twenty विमान हे जास्त संयुक्तिक आहे, स्पर्धा करणारं आहे. पण खर्चाचा विचार केला जे नक्कीच रशियाच्या कुठल्याही गोष्टीपेक्षा अमेरिकेची, फ्रान्सची शस्त्रास्त्र पण चांगली असतात, विमानही चांगली असतात. पण तरी देखील रशियाचं जे एस जे वन हंड्रेड हे विमान आहे त्याला वर्क हॉर्स म्हणतात, म्हणजे अतिशय चांगल्या दर्जाचं विमान आहे. कदाचित फॅन्सी नसेल पण चांगलं आहे. आणि त्याची किंमत म्हणजे एअरबसची किंमत साधारणतः आठ कोटी डॉलर असेल तर याची साधारणतः चार कोटी डॉलर इतकी कमी आहे. आणि ते जर मोठ्या संख्येने विमानं घेतली तर जवळजवळ पन्नास टक्के डिस्काउंटही सॉरी आठ कोटी डॉलर आणि पाच कोटी डॉलर आहे. पण पन्नास टक्के डिस्काउंट धरलं तर हे चार कोटी डॉलर्स आणि हे जेमतेम अडीच कोटी डॉलरला एवढा फरक आहे. आणि त्यामुळे खास करून अरुणाचल प्रदेश असेल, मिझोराम, नागालँड या भागात जाणारी विमानं किंवा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात घेऊन जाणारी विमानं, ती दिवसातनं दोन चार विमानं असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी काय अगदी ती सुरक्षित असायला पाहिजेत, पण फॅन्सी असलीच पाहिजे असं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही विमानं भारतात बनवायला रशियाची कोणतीही हरकत नाही आहे. रशियानी ही सगळी हा कराराचा भाग आहे. आत्तापर्यंत सोळा देश ही जी एस जे हंड्रेड विमानं आहेत ती ऑपरेट करतायत. दोनशे एक विमानं तयार झालेली आहेत. म्हणजे तुलना करायची झाली तर जी एअरबसची A three twenty, three twenty one, three nineteen ही जी विमानं आहेत ती बारा का पंधरा हजार विमानं आज जगभरात आहेत किंवा येण्याच्या मार्गावर आहेत. त्या मानाने एस जे वन हंड्रेड दोनशे विमानं आहेत. एअरबसचं टू ट्वेंटी विमान आहे, कारण याच्यामध्ये साधारणतः शंभर प्रवासी मावतात, दोन इंजिन असतात. पण हे छोट्या छोट्या अंतरांसाठी साधारणतः तीन हजार, एकदा इंधन भरलं की साधारणतः तीन हजार किलोमीटरपर्यंत ही विमानं प्रवास करू शकतात. आणि त्यामुळे भारतात या क्षेत्रात एकतर एअरबस आणि बोईंग यांच्याकडे खूप चांगला पर्याय नाही आहे आणि जो पर्याय आहे तो वाईट नाही आहे, तो चांगला आहे, पण तो महाग आहे आणि त्याच्यामुळे रशियाचा पर्याय आपण तिथे स्वीकारला आहे. रशियाकडनं आपण तंत्रज्ञान घेतोय, आपण गोष्टी बनवायला शिकतोय. चीनही हळूहळू पॅसेंजर विमानांच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेला आहे. त्यांचे विमानं आता उडायला लागलेली आहेत. अजून ती स्पर्धा करत नाही आहेत, पण उद्या चीनी विमानांनी, चीनी कंपन्यांनी युरोपीय आणि अमेरिकन एअरबस आणि बोईंगशी विमानं घेणं बंद केलं तर अमेरिका आणि युरोपचं मोठं नुकसान होणार आहे. आणि त्यामुळे त्यांच्यासाठी भारत हे सगळ्यात मोठं मार्केट आहे. आणि आता भारतही विमान निर्मिती क्षेत्रात स्वयंपूर्ण होऊ इच्छितोय, त्याच्यासाठी पावलं टाकतोय. आपल्यालाही आठवत असेल, मलाही आठवतंय, जेव्हा रफाल विमानं घेण्याचा निर्णय घेतला होता तेव्हा राहुल गांधींनी छाती बडवून घेतली होती, काय गोंगाट तमाशा केला होता की आता भारताची सरकारी कंपनी हिंदुस्तान एरोनॉटिक्स ती अदानी अंबानीच्या घशात घालायचा प्रयत्न आहे, हिंदुस्तान एरोनॉटिक्स बंद करून त्याचा फायदा अनिल अंबानीला देण्याचा प्रयत्न आहे, काय आरोप केले होते. पण तोच हिंदुस्तान एरोनॉटिक्स आता तेजसही बनवतोय आणि सुखोई वगैरे तर बनवत आहेच आहे, पण आता नागरी विमानही बनवण्यासाठी तो प्रयत्न करणार आहे. हे जर विमान आपण यशस्वीरित्या बनवू शकलो तर भारताचा प्रश्न सुटणार आहे, पण अनेक विकसनशील देशांमध्येही विमानसेवा सुरू करण्यात भारताला यश येईल. या गोष्टीत स्वयंपूर्णता आली तर भारत आणखीन कमी खर्चात, म्हणजे रशियापेक्षा बऱ्याच कमी खर्चात भारत ही विमानं बनवू शकेल, विकू शकेल. जी गोष्ट ब्राह्मोसने केली तीच गोष्ट ही एस जे वन हंड्रेडही करू शकतात. यामुळे अमेरिका आणि युरोपच्या अनेक लोकांना, अनेक देशातल्या म्हणजे धोरणकर्त्यांना हे आवडणार नाही आहे, राग येणार आहे, पण हे भारताच्या हिताचं आहे आणि म्हणूनच मोदी सरकारने हे केलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.